Hello everyone, welcome back to my channel Learn English with Suvarna Ma'am. So today in this video we are going to see the different uses of should. म्हणजेच आजच्या व्हिडिओमध्ये आपण should या मॉडल व्हर्बचा उपयोग रोजच्या वापरामध्ये जर आपल्याला इंग्रजी बोलताना करायचा असेल तर तो कसा करायचा तेच आपण समजून घेणार आहोत. तेव्हा तुम्ही संपूर्ण व्हिडिओ स्किप न करता नक्की बघा आणि जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्कीच शेअरसुद्धा करा. तर सर्वात आधी आपण बघणार आहोत की should या मॉडल व्हर्बचा अर्थ काय होतो. आता should म्हणजेच काय की पाहिजे किंवा हवे असणे. उदाहरणार्थ आपण रोजच्या जीवनामध्ये काय करतो की एखाद्याला आपण सल्ला देत असतो, म्हणजे त्याचा फर्स्ट यूज काय आहे तर सल्ला देण्यासाठी शूडचा उपयोग. तर बऱ्याच वेळेला आपण एखाद्याला काय म्हणतो की तू हे करायला पाहिजे, तू ते करायला पाहिजे, अशा प्रकारे आपण सांगत असतो. म्हणजेच या मराठी वाक्यामध्ये आपण कशाचा उपयोग केला, तू हे करायला पाहिजे, म्हणजेच पाहिजे या मराठी शब्दासाठी आपण इंग्रजी वाक्यामध्ये शूडचा वापर करत असतो किंवा should या मॉडल व्हर्बचा उपयोग करत असतो. तर मग अशा प्रकारची सेंटेन्सेस, मराठीतली सेंटेन्सेस जेव्हा आपल्याला इंग्रजीमध्ये बोलायची असतात तेव्हा ती कशी बोलायची आणि त्याची रचना मग कशी असते, तर त्यासाठीच मी इथे काही मराठी सेंटेन्सेस, मराठी वाक्ये लिहिलेली आहेत. पण मग आता त्याचे इंग्रजीमध्ये ट्रान्सलेट करताना त्याची रचना कशी अस असणार आहे ते सर्वात आधी आपण बघून घेऊ. तर इथे बघा, जेव्हा आपण अशा प्रकारची मराठी वाक्ये इंग्रजीमध्ये ट्रान्सलेट करतो तेव्हा सर्वात आधी आपल्याला काय घ्यायचा असतो, त्या वाक्यातला सब्जेक्ट. सब्जेक्ट म्हणजेच काय तुम्हाला सर्वांना माहितीच आहे की कर्ता. त्यानंतर मग मॉडल व्हर्ब हे should, शूडचा वापर करायचा. त्यानंतर काय घ्यायचं, त्या मराठी वाक्यातलं क्रियापद. मग आता आपण काय करायचं, इथे मी व्ही वन लिहिलेलं आहे. व्ही वन म्हणजेच काय, ती त्या क्रियापदाचे पहिले रूपच आपल्याला तिथे घ्यायचे असते, म्हणजे जे मूळ रूप असते ते घ्यायचे असते. आणि सर्वात शेवटी मग आपल्याला घ्यायचे असते ऑब्जेक्ट म्हणजेच कर्म, किंवा राहिलेला जर भाग असेल त्या वाक्यातला, ऑब्जेक्ट नसेल तर राहिलेला जो भाग असेल तो भा भाग मग तुम्ही इथे क्रियापदानंतर घेऊ शकता. अशा प्रकारे हे होकारार्थी वाक्य जेव्हा आपण बोलत असतो. आता त्याचप्रमाणे आपण असं सांगत असतो की हे तू हे करायला पाहिजे, तू ते करायला पाहिजे, पण त्याचप्रमाणे आपण असं सुद्धा सांगत असतो की तू हे करायला नको पाहिजे, तू ते करायला नको पाहिजे. म्हणजेच हे वाक्य काय झालं, निगेटिव्ह वाक्य झालं, म्हणजेच नकारार्थी वाक्य झालं. मग आता अशा प्रकारची वाक्य तयार करताना इंग्रजीमध्ये सुद्धा मग त्याची रचनासुद्धा इथे मी लिहिलेली आहे. तर आपल्याला फक्त काय करायचं आहे, इथे फरक फक्त काय झालेला आहे बघा. सब्जेक्ट म्हणजेच कर्ता, इथे सुद्धा आधी कर्ताच घ्यायचा आहे, त्यानंतर घ्यायचा असतो Modal verb should. आणि आता should नंतर इथे नकारार्थी वाक्य असल्यामुळे फक्त आपल्याला कशाचा वापर करायचा आहे? नॉटचा वापर करायचा आहे, म्हणजेच should not. त्यानंतर आपल्याला इथे सुद्धा आपण क्रियापदाचे पहिले रूपच घेतलं आहे, इथे सुद्धा क्रियापदाचे पहिले रूपच घ्यायचे आहे आणि सर्वात शेवटी मग ऑब्जेक्ट म्हणजेच कर्म. म्हणजे तुमच्या लक्षात आलं असेल की होकारार्थी वाक्यात शूडचा उपयोग करायचा, जर नकारार्थी वाक्य असेल तेच नकारार्थी वाक्य आपल्याला करायचं असलं तर काय करायचं, फक्त should नंतर नॉटचा उपयोग करायचा. एवढं हे सोपं आहे. तर अशा प्रकारे हे मग स्ट्रक्चर जे आहे, रचना जे आहे ते तुम्हाला लक्षात ठेवायचे आहे. तर या रचनेनुसार आता आपण इथे ही वाक्य इंग्रजीमध्ये ट्रान्सलेट करूया. तर इथे बघा, इथे फर्स्ट सेंटेन्स मी लिहिलेलं आहे. काय लिहिलं आहे? तू सकाळी लवकर उठायला पाहिजे. बघा, अशा प्रकारचं वाक्य आपण बऱ्याच वेळेला बोलत असतो. मग आता हे वाक्य आपण इंग्रजीत कसं ट्रान्सलेट करणार? मी तुम्हाला स्ट्रक्चर सांगितलेलंच आहे की सर्वात आधी आपण काय घेतो, मग हे जे मराठी वाक्य आहे त्या वाक्यातला कर्ता. मग इथे कर्ता कोणता आहे? तू. तू हा कर्ता आहे. मग तूसाठी आपण इंग्रजीमध्ये कोणता शब्द वापरतो? यू. यू म्हणजेच तू किंवा तुम्ही. मग आता हे वाक्य कसं येणार आहे बघा, कर्ता घ्यायचा म्हणजेच इथे येणार आहे यू. त्यानंतर आपल्याला काय घ्यायचं आहे? पाहिजेसाठी आपण काय घेतो? Should. रचनेनुसार आपण इथे वाक्य तयार करणार आहोत. You should. बघा, you should. नंतर आपल्याला काय घ्यायचं आहे? त्या वाक्यातलं क्रियापद. आता उठणे, त्यासाठी आपण वेकअप किंवा गेटअप हा शब्द वापरत असतो, तो आपल्याला त्याच्या व्ही वन फॉर्ममध्येच घ्यायचा आहे. म्हणजेच आपण इथे काय घेणार आहोत व्ही वन फॉर्ममध्ये? You should wake up. बघा, म्हणजे उठणे, वेकअप म्हणजेच काय? उठणे, म्हणून आपण इथे वेकअप घेतलेला आहे. You should wake up. आणि मग आता राहिलेला शब्द इथे लवकर हा आहे, म्हणून आपण इथे लवकरसाठी इंग्रजी काय शब्द वापरतो? अर्ली. बघा, you should wake up early, तू लवकर उठायला पाहिजे. केव्हा उठायला पाहिजे? काय दिलेलं आहे इथे? सकाळी. म्हणजेच हे जे राहिलेले शब्द आहे इथे ऑब्जेक्ट नाही, पण इथे राहिलेले शब्द हे आहेत, म्हणून आपण ते या क्रियापदानंतर आपण इथे घेणार आहोत. मग वेकअप अर्ली, सकाळी म्हणजेच काय? In the morning. बघा, in the morning, M O R N I N G, morning. अशा प्रकारे बघा शूडचा उपयोग करून आपण सहज अगदी जर आपल्याला स्ट्रक्चर माहिती असलं त्या वाक्याचं, रचना माहिती असली इंग्रजीतली, तर आपण करू शकतो. बघा, you should wake up early in the morning, अशा प्रकारे मग हे वाक्य इथे तयार झालेलं आहे. त्यानंतर आता नेक्स्ट बघा, तू नियमितपणे अभ्यास करायला पाहिजे. अशा प्रकारचं वाक्य तर आपण बऱ्याच वेळेला बोलत असतो. मग आता हे सुद्धा वाक्य आपण या रचनेनुसारच तयार करणार आहोत. इथे मग कर्ता कोणता आहे? तू. मग तूसाठी सुद्धा इथे आपण काय वापरू? यू हे इंग्रजीतला कर्ता वापरणार आहोत यू. त्यानंतर आपल्याला काय घ्यायचं आहे? Should. म्हणून आपण इथे काय घेणार आहोत? Should. You should. त्यानंतर आपल्याला काय घ्यायचं असते? आपण आधीच पाहिलेलं आहे स्ट्रक्चर. मराठी वाक्यातलं आपल्याला क्रियापद बघायचं आहे. इथे क्रियापद आहे अभ्यास करणे. अभ्यास करायला म्हणजेच मूळ क्रियापद अभ्यास करणे. मग अभ्यास करणे त्यासाठी आपण काय शब्द वापरतो? स्टडी. स्टडी हा शब्द वापरतो, तो आपण व्ही वन फॉर्ममध्येच इथे घेणार आहोत. म्हणून आपण इथे लिहिणार आहोत you should study. तू अभ्यास करायला पाहिजे. कसा? तर नियमितपणे. मग नियमितपणे यासाठी म्हणजे हा राहिलेला शब्द आहे नियमितपणे, त्यासाठी आपण वापरतो रेग्युलरली. रेग्युलरली बघा म्हणजेच काय? नियमितपणे. बघा अशा प्रकारे अगदी सहजरित्या हे वाक्य इथे ट्रान्सलेट झालेले. You should study regularly. तू नियमितपणे अभ्यास करायला पाहिजे. अशा प्रकारे. आता नेक्स्ट बघा, तिने त्याला माफ करायला पाहिजे. बघा हे सुद्धा वाक्य होकारार्थीच आहे. मग आता इथे सुद्धा सब्जेक्ट कोणता आहे या वाक्यातला, मराठी वाक्यातला? तिने. मग तिनेसाठी आपण काय वापरतो? ती. त्यासाठी आपण काय वापरतो? शी हा शब्द वापरतो. म्हणून इंग्रजीत म्हणून आपण इथे सुरुवात कशाने करणार आहोत? कर्ता शी. त्यानंतर मी तुम्हाला सांगितलं आहे की पाहिजेसाठी मग आपण इथे कर्त्यानंतर काय घेतो? Should. She should. आता त्यानंतर आपल्याला काय घ्यायचं आहे? क्रियापद, त्याचं पहिलं रूप. मग आता इथे माफ करायला म्हणजेच माफ करणे हे मूळ क्रियापद. माफ करणे त्यासाठी आपण फॉरगिव्ह हा शब्द इंग्रजीत वापरतो. म्हणून आपण इथे she should forgive म्हणजेच माफ करणे, व्ही वन झालं, हे क्रियापद झालं. कोणाला माफ करायला पाहिजे? इथे ऑब्जेक्ट दिलेला आहे. ऑब्जेक्ट काय आहे? त्याला. त्याला त्यासाठी आपण काय वापरतो इंग्रजीमध्ये शब्द मग? हिम. बघा she should forgive him. तिने त्याला माफ करायला पाहिजे. बघा स्ट्रक्चरनुसार अगदी सहजरित्या हे वाक्य इथे होकारार्थी वाक्य तयार झालेलं आहे. आता हे जे आपण तीन सेंटेन्सेस इथे पाहिले वाक्य, हे सर्व कसे होते? होकारार्थी वाक्य होते. आता आपण इथे काही मराठीतले नकारार्थी वाक्य इंग्रजीमध्ये ट्रान्सलेट करूया. बघा आता इथे काय आहे? तू उद्धटपणे वागायला नको. बघा एखादी व्यक्ती, सॉरी एखादी व्यक्ती म्हणण्यापेक्षा एखादे मुलगा किंवा मुलगी उद्धटपणे वागत असते केव्हा केव्हा, त्याला आपण काय म्हणतो की तू असं उद्धटपणे वागायला नको होतं, म्हणजेच हे नकारार्थी वाक्य, त्याला सल्ला दिलेला आहे आपण तसा, पण नकारार्थी आहे. मग नकारार्थी वाक्याची रचनासुद्धा आपण पाहिली की फक्त सेम स्ट्रक्चर आहे होकारार्थी वाक्याप्रमाणे, फक्त बदल काय आहे की should नंतर नॉट वापरायचं असते. म्हणजेच आता इथे सुद्धा आपण काय करणार आहोत? कर्ता आधी घेणार आहोत. कर्ता कोणता आहे? तू. तूसाठी आपण वापरतो इंग्रजीमध्ये यू. त्यानंतर आपण काय घेतो? Should.
बघा, you should, आणि मी काय सांगितलं इथे, नको म्हणजेच नाही, म्हणजेच नकार आहे, म्हणून should नंतर आपण काय घ्यायला पाहिजे? Not. You should not इथपर्यंत झालं. त्यानंतर आता आपल्याला काय घ्यायचं असते? क्रियापदाचं पहिलं रूप, म्हणजेच मराठी वाक्यातलं क्रियापद बघायचं. आता इथे काय कोणतं क्रियापद आहे? वागायला म्हणजेच वागणे, पण त्यासाठी आपण बिहे बिहेव हा शब्द वापरत असतो, म्हणून आपण तिथे घेणार आहोत व्ही वन फॉर्ममध्ये behave. You should not behave. आता उद्धटपणे म्हणजेच काय, त्यासाठी इंग्रजी शब्द वापरतो आपण rudely, R U D E L Y. बघा, you should not behave rudely, तू उद्धटपणे वागायला नको होते किंवा नको पाहिजे, नको पाहिजे होते. अशा प्रकारे मग हे वाक्य निगेटिव्ह वाक्य इथे तयार झालेलं आहे. आता नेक्स्टसुद्धा बघा, ते पण निगेटिव्हच आहे. तिने त्याला भेटू नये किंवा तिने त्याला भेटायला नको पाहिजे, म्हणजेच हे पण सुद्धा निगेटिव्ह वाक्य आहे. नये, नये म्हणजेच नाही. मग आता हे सुद्धा वाक्य आपण सर्वात आधी कर्ता घेऊ, कर्ता आहे तिने. मग त्यासाठी आपण काय वापरतो? शी हा शब्द वापरतो इंग्रजीमध्ये. त्यानंतर should, she should not. बघा, भेटायला नको पाहिजे किंवा भेटू नये एकच अर्थ आहे. She should not. आता इथे मग त्यानंतर आपण काय घेत असतो? क्रियापद. मग क्रियापद आहे भेटू, म्हणजेच काय? भेटणे. मग भेटणेसाठी आपण इंग्रजीमध्ये मीट हा शब्द वापरतो, M double E T, meet म्हणजे भेटणे. मग तिथे आपल्याला कसं घ्यायचं आहे? त्याच्या पहिल्या रूपातच घ्यायचं आहे, म्हणजे मीटच घेऊ आपण इथे. She should not meet, तिने भेटायला नको पाहिजे. कोणाला? ऑब्जेक्ट काय आहे इथे? त्याला. त्यालासाठी आपण हिम हा शब्द वापरत असतो. म्हणजेच इथे काय झालं हे वाक्य इंग्रजीमध्ये? She should not meet him. तिने, इथे घेते मी, तिने त्याला भेटायला नको पाहिजे किंवा भेटू नये, एकच अर्थ आहे. आता नेक्स्ट बघा, आता आपण पॉझिटिव्ह म्हणजे होकारार्थी वाक्य पाहिले, निगेटिव्ह आणि नकारार्थी वाक्य पाहिले शूडचा उपयोग करून. आता इथे ज्याप्रमाणे आपण एखाद्याला सल्ला देतो की तू हे करायला पाहिजे, किंवा आपण नकारार्थी पण देतो जसं की तू हे करायला नको पाहिजे, त्याचप्रमाणे सल्ला देण्यासाठी जसं आपण शूडचा उपयोग करू शकतो, त्याचप्रमाणे आपण बऱ्याच वेळेला एखाद्या व्यक्तीला सल्ला मागत देखील असतो की मी असं करावं का, करायला पाहिजे का, अशा प्रकारे सुद्धा आपण सल्ला मागत असतो. म्हणजेच आपण एक प्रकारे तो प्रश्न विचारत असतो. मग अशा वेळेला सुद्धा शूडचा उपयोग करून आपण प्रश्न विचारू शकतो. मग आता हे बघा, मी इथे मराठीत एक प्रश्न लिहिलेला आहे की आपण त्याला बोलवायचे का? आपण एखाद्याला विचारतो, त्याचा सल्ला घेतो की मग आता असं असं झालेलं आहे, तर मग आपण त्याला बोलवायचे का आता, किंवा बोलवायला पाहिजे का? मग आता इथे सुद्धा आपण शूडचाच उपयोग करणार आहोत. पण मग आता याची रचना कशी असणार आहे इंग्रजीत जेव्हा आपण हे वाक्य ट्रान्सलेट करू, रूपांतरित करू, तेव्हा त्याची मग रचना कशी असणार आहे त्याचं स्ट्रक्चर आधी बघू. बघा आता याची रचना कशी असते मग, तर बघा सर्वात आधी मग should हे मॉडल वर्ब वापरायचं, त्यानंतर त्या वा मराठी वाक्यातला सब्जेक्ट म्हणजेच कर्ता घ्यायचा, त्यानंतर काय घ्यायचं व्ही वन म्हणजेच त्या क्रिया ते जे वाक्य असेल त्या वाक्यातलं क्रियापदाचं पहिलं रूप घ्यायचं, त्यानंतर ऑब्जेक्ट, ऑब्जेक्ट असला तर ऑब्जेक्ट, नाही तर राहिलेले जे शब्द असेल ते घ्यायचे आणि शेवटी क्वेश्चन मार्क द्यायचा. बघा अशा प्रकारे. आता तुमच्या एक गोष्ट लक्षात येईल की आपण जेव्हा प्रश्न तयार केला, बघा मी तुम्हाला मागचं सुद्धा एक स्ट्रक्चर दाखवते. इथे बघा, हे मागचं एक स्ट्रक्चर बघा, इथे काय बदल झालेला आहे फक्त प्रश्न तयार करताना. बघा इथे सब्जेक्ट आणि should घेतलेला आहे, पण इथे प्रश्न तयार करताना काय झालेलं आहे, should आधी घेतलेला आहे, त्यानंतर हा सब्जेक्ट जो आहे तो नंतर घेतला आहे. म्हणजे हे जे दोन आहे सी सब्जेक्ट आणि should यांची फक्त इथे अदलाबदल केली आहे, बाकीचं पुढचं स्ट्रक्चर हे सेम आहे. एवढं सोपं आहे समजायला. तुम्ही जर हे आधीचं स्ट्रक्चर लक्षात ठेवलं तर तुम्हाला हे सुद्धा अगदी सहजरित्या हा प्रश्न बनवता येईल. आता हे होकारा होय किंवा नाही स्वरूपाचा प्रश्न जर असला तर अशा वेळेस हे स्ट्रक्चर वापरायचं. आणि जर डब्ल्यू एच टाईपचा असला म्हणजे सविस्तर उत्तर, डब्ल्यू एच टाईपचा प्रश्न आपण मागच्या बऱ्याच व्हिडिओमध्ये पाहिलेला आहे की आपण डब्ल्यू एच टाईपचा प्रश्न कसा विचारतो किंवा त्याचं स्ट्रक्चर कसं असते. मग आता should जर वापरायचं असलं तर तेव्हा त्याचं स्ट्रक्चर कसं येणार आहे ते बघा. बघा सर्वात आधी मग डब्ल्यू एच वर्ड म्हणजेच त्या मराठी प्रश्नातला जो काही प्रश्नार्थक शब्द असेल तो घ्यायचा, त्यानंतर घ्यायचं should, त्यानंतर घ्यायचं सब्जेक्ट, त्यानंतर घ्यायचं सब्जेक्ट म्हणजेच कर्ता माहिती आहे तुम्हाला, त्यानंतर घ्यायचं व्ही वन म्हणजेच क्रियापदाचे पहिले रूप, त्यानंतर सर्वात शेवटी ऑब्जेक्ट म्हणजेच कर्म, किंवा ऑब्जेक्ट नसलं तर राहिलेले जे शब्द असतील ते घ्यायचे आणि शेवटी क्वेश्चन मार्क. म्हणजे मी इथे दोन प्रकारचे इथे स्ट्रक्चर तुम्हाला दिलेले आहेत. हे एक कोणत्यासाठी वापरायचं की जेव्हा हो किंवा नाही स्वरूपाचा प्रश्न तुम्हाला विचारायचा असतो, आणि जेव्हा तुम्हाला असं सविस्तर उत्तर, जसं की फॉर एक्झाम्पल मी तुम्हाला मराठीत इथे प्रश्न दाखवते तेव्हा तुमच्या लगेच लक्षात येईल. इथे बघा, आता हा प्रश्न बघा, आपण त्याला बोलवायचे का? आता हा प्रश्न कसा झाला, समोरची व्यक्ती काय म्हणेल, हो बोलवूया, किंवा नाही आपण त्याला नाही बोलवायचे, बोलवायला पाहिजे. हा झाला हो नाही स्वरूपाचा प्रश्न. मी नंतर दुसरा प्रश्न प्रकारचा प्रश्नसुद्धा तुम्हाला दाखवणार आहे. सुरुवातीला आपण याचं ट्रान्सलेशन करून घेऊया इंग्रजीमध्ये. बघा आता आपण त्याला बोलवायचे का, मग याची रचना मी काय सांगितली तुम्हाला की सर्वात आधी काय घ्यायचं, should घ्यायचं. बघा म्हणजे सर्वात आधी आपण घेणार आहोत should हे मॉडल वर्ब. नंतर आप मी काय सांगितलं आहे, सब्जेक्ट म्हणजेच काय घ्यायचा, कर्ता. कर्ता कोणता आहे मग या वाक्यातला, आपण. मग आपणसाठी आपण वी वापरतो, म्हणजेच इथे आपण घेणार आहोत should we. नंतर काय घ्यायचं आहे आपल्याला रचनेनुसार, व्ही वन म्हणजेच काय तर क्रियापदाचे पहिले रूप. मग क्रियापद कोणतं आहे? बोलवायचे. मूळ क्रियापद आहे बोलवणे किंवा बोलवणे. आता यासाठी आपण कॉल हा शब्द इथे वापरणार आहोत. Should we call, नंतर सर्वात शेवटी आपल्याला ऑब्जेक्ट म्हणजेच कर्म घ्यायचा आहे. मग कोणाला बोलवायचे का, तर इथे ऑब्जेक्ट का आहे त्याला, त्यालासाठी आपण वापरतो हिम. बघा सर्वात शेवटी द्यायचं आहे क्वेश्चन मार्क. बघा अशा प्रकारे मग हे हा प्रश्न इथे शूडचा वापर करून तयार झालेला आहे. आपण त्याला बोलवायचे का? Should we call him? बघा बोलवायला पाहिजे का, पाहिजे का यासाठी आपण हे should वापरलं. नंतर स्ट्रक्चरनुसार आपण बाकीची हे रचना केलेली आहे आणि सर्वात शेवटी मग क्वेश्चन मार्क दिलेला आहे. तसंच आता हा हा प्रश्नसुद्धा बघा, आपण उद्या लवकर उठायचे का, म्हणजेच कुठे जायचं असेल किंवा काही काम असेल तर आपण लगेच एखाद्याला विचारतो. आता आपण मग उद्या लवकर उठायला पाहिजे का किंवा उठायचे का, अशा प्रकारचा सुद्धा प्रश्न हा सुद्धा हो नाही स्वरूपाचाच आहे. कारण याचं उत्तर कसं येईल, हो लवकरच उठावं लागेल असं आपण म्हणतो. मग आता याचं इंग्रजीमध्ये ट्रान्सलेशनसुद्धा कसं येईल, सर्वात आधी तर should. बघा should, त्यानंतर काय घ्यावं लागेल आपल्याला सब्जेक्ट. सब्जेक्ट म्हणजेच काय, कर्ता. मग इथे कर्ता, इथे सुद्धा कर्ता आपण हाच आहे. मग त्यासाठी आपण काय वापरतो, वी. आणि आता उठायचे का, उठणे यासाठी आपण इंग्रजीत वेकअप हा शब्द वापरतो. वरतीसुद्धा आपण वापरलेला आहे. त्याचं पहिलं रूपच आपण इथे should we wake up. बघा वेकअप. आता इथे लवकर, लवकरसाठी आपण अर्ली हा शब्द वापरतो. Should we wake up early. आणि मग इथे ऑब्जेक्ट नाही आहे त्यामुळे हा उद्या आणि लवकर हे शब्द राहिलेले आहे, त्यामुळे आपण असं घेणार आहोत हे should we wake up early tomorrow. उद्यासाठी आपण शब्द वापरतो टुमारो, म्हणजेच तो आपण शेवटी घेणार आहोत. बघा टुमारो, शेवटी काय द्यायचं आहे मग क्वेश्चन मार्क. आता जर बोलायचं असलं तर आपलं टोनिंग आपण प्रश्न विचारताना जसं कर बोलतो तसंच येणार आहे. म्हणजेच should we wake up early tomorrow किंवा should we call him अशा प्रकारे बोलतो आपण. साधा वाक्यासारखं तर नाही बोलत. Should we wake up early असं तर नाही बोलत, प्रश्न प्रश्नासारखाच बोलला गेला पाहिजे. आणि शेवटी मग क्वेश्चन मार्क लिहायचं जर असलं तर. आता नेक्स्ट बघा, आपण कधी निघायचे. बघा आता आता हे हो किंवा नाही स्वरूपाचे प्रश्न आहेत, त्याची उत्तरं कशी येणार, हो किंवा नाही. आता काय आहे ते आपण कधी निघायचे, आता याचं उत्तर हो किंवा नाही येणार नाही, म्हणजे हा प्रश्न कोणत्या प्रकारचा झाला, डब्ल्यू एच टाईपचा, म्हणजेच प्रश्नार्थक शब्दाने या प्रश्नाची सुरुवात होईल किंवा आपण कधी निघायला पाहिजे अशा प्रकारचा हा प्रश्न आहे. मग आता याच्यामध्ये सर्वात आधी डब्ल्यू एच वर्ड म्हणजे प्रश्नार्थक शब्द आहे कधी. मग कधीसाठी आपण को काय वापरतो, when. When हा शब्द म्हणून तो आपण आधी घेणार, when. नंतर मी काय आपण स्ट्रक्चर काय पाहिलं, व्हेन नंतर आपण काय वापरायचं आहे, should.
हे मॉडल व्हर्ब वापरायचं. When should, त्यानंतर आता कर्ता घ्यायचा. कर्ता आहे आपण, मग आपणसाठी आपण काय वापरतो? We. When should we, त्यानंतर क्रियापद. क्रियापद आहे निघायचे म्हणजेच निघणे, म्हणजेच येणार आहे लिव्ह म्हणजे निघणे, एल ई ए व्ही. आता इथे ऑब्जेक्ट नाही आहे किंवा बाकीचे शब्द पण नाही आहे, त्यामुळे आपण आता इथे प्रश्नचिन्ह देऊ शकतो, क्वेश्चन मार्क. बघा, when should we leave, आपण कधी निघायला पाहिजे किंवा कधी निघायचे असं सुद्धा तुम्ही बोलत असता, म्हणजे एकच अर्थ झाला की आपण कधी निघायला पाहिजे. अशा प्रकारे मग हे हा जो प्रश्न आहे तो इंग्रजीमध्ये इथे ट्रान्सलेट झालेला आहे. इथे नेक्स्ट सेंटेन्स बघा, पुढचं वाक्य बघा, आपण एकमेकांना मदत केली पाहिजे. आता हे जे वाक्य आहे हे होकारार्थी वाक्य आहे, तुम्हाला कळलंच असेल की आपण एकमेकांना मदत केलीच पाहिजे ना, आपण एकमेकांना मदत केली पाहिजे. आता हे जे वाक्य आहे हे वाक्य तुम्ही शूडचा उपयोग करून इंग्रजीमध्ये याचे ट्रान्सलेशन करून हे याचं ट्रान्सलेशन तुम्ही कमेंट बॉक्समध्ये लिहायचं आहे. तिथे मी तुमचं ते जे ट्रान्सलेशन असेल ते नक्कीच चेक करेल. तर अशा प्रकारे आजच्या या व्हिडिओमध्ये आपण शूडचा उपयोग केव्हा आणि कसा करायचा, जसं सल्ला मागताना होकारार्थी वाक्य, नकारार्थी वाक्य किंवा स एखाद्याचा सल्ला घ्यायचा असला आपल्याला तर त्यावेळेला मग शूडचा उपयोग करून आपण इंग्रजीमध्ये ते कसं विचारायचं किंवा कसं इंग्रजीमध्ये बोलायचं ते शिकलो. आणि मला वाटते की तुम्हाला हा व्हिडिओ जर तुम्ही संपूर्णपणे बघितला तर तुमच्या नक्कीच लक्षात येईल की याचा वापर केव्हा आणि कसा केला पाहिजे. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते सुद्धा कमेंट करून मला नक्की सांगा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. Thank you.